भारतीय जनता युवा मोर्चा युवा वॉरियर्सच्या वतीनं आयोजित मिलाप करंडक दोन हजार तेवीस आंतर महाविद्यालयीन एकल समूह नृत्य स्पर्धेचं विजेतेपद एकल विभागात अजय शर्मा व समूह नृत्य विभागात क्वॉयझिटीक किग यांनी पटकावलं. स्पर्धेचं बक्षीस वितरण भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व पालकमंत्री तथा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते झालं. बालगंधर्व रंगमंदिरात झालेल्या सोहळ्याला भाजपचे प्रदेश सरचिटणीस विक्रांत पाटील, शहराध्यक्ष जगदीश मुळीक, संघटन सरचिटणीस राजेश पांडे, धीरज घाटे, श्रीनाथ भिमाले, हेमंत रासने, अजय खेडेकर, दीपक पोटे, गणेश घोष, पुनीत जोशी, संयोजक सुशील मेंगडे, अमृत मारणे, प्राध्यापक सचिन जायभाये, गणेश कुटे, भैरवी वाघ, सुजित थिटे, प्रिया पवार, अक्षय नलावडे आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन उद्घाटन आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या हस्ते झालं. बालगंधर्व रंगमंदिर येथे दिवसभर रंगलेल्या या स्पर्धा चुरशीच्या झाल्या. तरुणाईच्या जल्लोषात पार पडलेल्या या स्पर्धेत वैयक्तिक गटात पंचावन्न तर सांघिक गटात पंधरा ग्रुप्सनी भाग घेतला होता. पारंपरिक कथक, लावणीपासून पाश्चात्य नृत्यातील ब्रेक डान्स आदी प्रकारात विद्यार्थ्यांनी दाखवलेलं पदलालित्य वाखाणण्याजोगं होतं. नृत्य स्पर्धकांनी प्रेक्षकांना खिळवून ठेवलं. तरुणाईचा उत्साह ओसंडून वाहत होता. भाजप युवा मोर्चा युवा वॉरियर्सचा हा महोत्सव तरुणांमध्ये नवा उत्साह संचारणारा ठरेल असा विश्वास चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला. भाजप युवा मोर्चाचं कार्य कौतुकास्पद असून गेले अनेक वर्ष प्रत्येक युवा पदाधिकारी विविध क्षेत्रात उत्तम कार्य करत आहे. भाजपाचे वॉरियर्स तरुणांपर्यंत पोहोचून त्यांच्या अडचणी सोडवण्याचा आणि केंद्र व राज्य सरकारच्या युवकांसाठीच्या विविध योजनांचा लाभ त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न युवा वॉरियर्सच्या माध्यमातून करणार आहेत, असं त्यांनी नमूद केलं. या स्पर्धेत नृत्याच्या माध्यमातून भारतीय जनता युवा मोर्चा वॉरियर्सच्या वतीनं चांगला सामाजिक संदेश दिला गेला. अशा कार्यामुळे युवकांमधील कलागुणांना वाव मिळेल व अनेक चांगले कलाकार घडतील. अनेक तरुणांना या व्यासपीठामुळे भविष्यात मोठे कलावंत होता येईल, असं मत पालकमंत्री तथा उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी व्यक्त केलं.